रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या मौजे बटवाडी येथे दुपारी एक ते दोन वाजण्याच्या दरम्यान तीन घरांना अचानक आग लागून सुमारे पाच लाखांच्या वर नुकसान झाल्याची घटना घडली असून यामध्ये संसार उपयोगी आणि घरातील धान्य असं एकूण पाच लाखांच्या वर नुकसान झाल्याची माहिती समोर येते आहे. आगीचं कारण मात्र कळू शकलं नाही. पोलीस प्रशासनाकडून घटनास्थळी भेट दिल्याची माहिती येते. यामध्ये कळणू मोरे, दिनकर मोरे, हिम्मत मोरे अशी आगीत नुकसान झालेल्यांची नावे आहेत. गावातील नागरिकांनी वेळीच दखल घेऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला आणि आग आटोक्यात आणली, त्यामुळे पुढील अनर्थ टळलाय. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.